तालुक्यातील दगडवाडी गुळवंच येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस संत रविदास चर्मकार युवा महासंघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने संत रविदास यांच्या सहाशे पंचेचाळीसव्या जयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जयंती उत्सवाचे औचित्य साधून येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच संत रविदास महाराज यांच्या जीवनचरित्रावर हरिभक्त पारायण संजय महाराज घोलप यांचे व्याख्यान संपन्न झाले.
संत रविदास चर्मकार युवा महासंघ व फाउंडेशन नाशिक यांच्या वतीने दगडवाडी गुळवंच येथे संत रविदास महाराज यांची सहाशे पंचेचाळीसावी जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सव कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गुळवंच गावचे सरपंच भाऊदास शिरसाट हे उपस्थित होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीच्या माजी सभापती रोहिणी कांगणे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष जगन गुरुकुले हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी हरिभक्तपरायण संजय महाराज घोलप यांच्या संत रविदास यांच्या जीवनचरित्र्यावरील व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. संत रविदास यांनी चर्मकार समाजासाठी दिलेल्या योगदानाचा व त्यांच्या शिकवणीतून समाजाने घडवलेल्या आदर्शाचा बोध सर्वांनी घ्यावा असे आवाहन जिल्हाध्यक्ष राजेश जाधव यांनी केले. यावेळी जयंतीनिमित्त दगडवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्यांना शालेय साहित्य वाटपासह अल्पोपहार देण्यात आला. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष राजेश जाधव यांनी संघाची कार्यकारिणी जाहीर करत सर्वांना नियुक्तीपत्र प्रदान केले. यावेळी सिन्नर तालुका प्रमुख सल्लागारपदी अनिल कांबळे, खजिनदार विष्णू माने, कार्याध्यक्ष योगेश गांगुर्डे, अध्यक्षपदी विष्णू थोरात, युवक अध्यक्ष अनिकेत थोरात, युवती अध्यक्ष सोनाली घोलप आदींची निवड घोषित करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भाऊसाहेब म्हस्के यांनी केले, तर कार्यक्रमास मोठ्या संख्येने चर्मकार बंधू भगिनी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज संत शिरोमणी जगद्गुरु रविदास महाराज यांच्या जयंती उत्सवानिमित्त आणि चारशे तेहतीस म्हणजे या काळामध्ये रविदास महाराज आपले या महाराष्ट्रात नाही पण पूर्ण भारत देशामध्ये आपला संत जगद्गुरु रविदास महाराज, कारण रविदास महाराज आपल्या भारतामध्ये रविदास, रैदास, रोहिदास या नावाने पूर्ण प्रचलित आहे. आणि या संत शिरोमणी रविदास महाराजांची जयंती आपण सर्व, कारण संत हे एका कुळासाठी येत नसतात, ते सर्व समाजा समाजासाठी येत असतात, समाजाचा उद्धार करण्यासाठी असतात. जसं नदीला मूळ नसतं आणि संतांना कुळ नसतं. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, संत रविदास महाराजांनी वासनेरूपी जडभरत राजा हरणे गरिबी गेला, घालाई घातला वासनेने. जसं जडभरत राजाचा वासनेरूपी म्हणजे हरणाला हरणाच्या याच्यावर जीव पडल्यानंतर पुढला जन्म जडभरत राजाचा हरणाच्या गरिबी गेला, तसं या पहिले जे संत रविदास महाराज पूर्वीच्या काळामध्ये ऋषीमुनी होते आणि त्यांच्या त्या सत्शिष्यानं आपल्या गुरूंना जोडा सप्रेम भेट दिल्यानंतर त्या गुरुवर त्यांची त्या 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 काळच्या त्या ऋषी ऋषींची आवाज तर बिकट असल्यामुळं त्यांनी तो त्या त्यांच्या शिष्याला सांगितलं की तो गो जोडा जो आहे तो कोणाला ठेवू, आणि त्यांची ती वासनारूपी अंतक्षण त्यांचा जवळ आला असता तो अंतक्षण त्या जोड्यावर पडले असता की तो त्यांचा त्या मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर तो जन्म त्यांना चर्मकुळ कुटुंबात प्राप्त झाला. अशी त्यांची जन्माची व्याख्या काय. तसं रविदास महाराजांचा जन्म वाराणसीजवळ ग्रँड टेकडीवर मांडूर या गावी झाला आणि त्यांच्या वडिलांचं नाव रघुनाथजी आणि आईचं नाव कर्मादेवी आणि पत्नीचं नाव लोणादेवी. खरोखर हे जे संत आहे, संत एक सर्वांचा एक समाजाचा उद्धार करण्यासाठी, कोणत्याही एका जातीसाठी नाही, कोणत्याहीसाठी समा संपूर्ण जसं ज्ञानेश्वर महाराजांनी हे विश्वासी माझे घर, तसं संत रविदास महाराजांनी सर्व समाजाला समतेचा संदेश दिला. तू आणि मी एकच आहे, सर्व जीवांचा करतारा एकच आहे. जीव हा पूर्ण प- परब्रह्मानं नटलेला आहे. ही मानवतेची शिकवण संत रविदास महाराजांनी आपल्या सर्व चर्मकार समाजाला त्यांनी पूर्ण, पूर्ण मानव समाजाला त्यांनी दिले. आज जयंती उत्सव आपल्याला करायचा का, आज खूप अभिमानाची गोष्ट आहे. आपले भाऊसाहेबजी शिरसाट सरपंच साहेब, आपले दगडवाडीचे आपले मस्के शिक्षक मस्के सर, शेख सर यांनी ही जयंती उत्सव घडवून आणला की कारण की संत हे एका कुळाचे राहत नाही, संत हे सर्वांचे असतात. संतांची ही शिकवण आहे. संतांची शिकवण ही सर्व समानतेची की मी कोण आहे. संत रविदास महाराजांनी एक समाजाला एक शिकवण दिली की बाबा रे तू एक भगवंताचा बालक आहे, कारण भगवान परमात्मा सर्वांमध्ये आहे, सर्वस्व मृदुशून्य विष्णू.
उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या गुळवंच दगडवाडी शाळेमध्ये संत रोहिदास युवा फाउंडेशन यांच्या मार्फत आपल्या दगडवाडी शाळेमध्ये संत रोहिदास महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी जिल्हाध्यक्ष जाधव साहेब आणि त्यांचे सर्व टीमवर्क यांनी विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं, खाऊ वाटप तसेच त्यांचे तालुका कार्यकारिणी यांची नियुक्ती केली. मी त्यांचं प्रथमतः गुळवंच ग्रामपंचायत व दगडवाडी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि आम्ही दरवर्षी या ठिकाणी जयंती साजरी करत असतो, पण यावर्षी अतिशय मोठ्या उत्साहात या ठिकाणी जयंती साजरी होत आहे. तरी त्या पाठीमागचा उद्देश असा की संत आपल्या महाराष्ट्राची भूमी संतांची भूमी आहे, की संतांनी जे जे केलं आहे ते त्यांचा प्रचार व्हावा, त्यांचे विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवावे, हीच खरी या महापुरुषांच्या जयंतीच्या, या संतांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांचे विचार आपल्याला समाजापर्यंत पोहोचवतात येतात. म्हणून या ठिकाणी मी सर्व संत रोहिदास महाराज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांचं आभार मानतो. आणि या ठिकाणी आपल्या शाळेचे शिक्षक मुख्याध्यापक शेख सर तसेच म्हस्के सर तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष जगन पाटील बुरकुले व ग्रामस्थ या सर्वांना संत रोहिदास महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
इथे जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो व गुळवंच ग्रामपंचायतचे सरपंच श्री भाऊसाहेब शिरसाट, तसेच यांचं काय नाव हां ते बुलकुले साहेब, तसेच सिन्नर तालुका अध्यक्ष विष्णू थोरात, अनिल कांबळे, ह हरिभक्तपरायण संजय महाराज, तसेच विष्णू माने, योगेश गांगुर्डे हे उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
गुरुकुले गुरुकुले.
तसेच आजच्या या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त या अनाथ मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आला, तसेच अल्पाहाराचा वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. आमच्या संस्थेचे अध्यक्ष संत रविदास चर्मकार युवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री दत्ताभाऊ कदम यांच्या आदेशानुसार ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच त्यांचे नेहमी सांगणे असते की हा महासंघ नसून हा एक परिवार आहे आणि त्या परिवाराच्याच हेतूने तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी समाजासाठी चांगलं आणि एकनिष्ठेने काम करावे अशी मी त्यांना विनंती करतो व माझे दोन शब्द संपवतो.